नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मी पहिल्यांदाच व्हिडिओ आता बनवत आहे, तर त्या व्हिडिओमध्ये मी माझ्या घराचं बांधकाम दाखवत आहे. फाउंडेशन लेवलपर्यंत आलेलं आहे आणि थोडंसं अर्धवट राहिलेलं आहे, कारण पाऊस खूप असल्यामुळे ते काम पूर्ण करता आलं नाही. म्हणजे फाउंडेशन लेवल बांधकाम झालं आहे, फक्त ते भरायचं आहे. आता मी तुम्हाला बांधकाम दाखवतोय. तर हे बघा, हे असं बांधकाम आहे. ह्या साईडला किचन आहे, इथे पोर्च आहे समोर, हा पोर्च आहे, हा इथून मेन एंट्री आहे. हा एल शेपमधला हॉल आहे ह्या साईडून, आणि इथे पुढे बेडरूम आहे आणि इथे टॉयलेट बाथरूम आहे. ते जरा पाऊस येत होता त्यामुळे प्लॅस्टर राहिलेलं आहे. तर एक काल 2 दिवसापूर्वी हे प्लॅस्टर झालेलं आहे. ते आता टाकी भरायची आहे, थोडी थोडी भरत आहे लिकेज चेक करण्यासाठी. हे इथे आमचं जुनं घर होतं 40 वर्षापूर्वी. ही भिंत पाहू शकता तुम्ही, ही भिंत जुनी आहे. पलीकडे एक घर आहे आमचं आधी बांधलेलं आहे नवीन. आता इथे जुने घर पूर्ण काढून ही एकच भिंत ठेवलेली आहे आम्ही. अशा. आणि हे माझं गावाकडचं घर आहे, तुम्ही पाहू शकता. इथं हे आमचं चुलत्यांचं घर आहे मोठ्या. इकडे अशा पद्धती आमचा संपूर्ण कुंभारवाडा आहे. हे दुसऱ्या आजोबांचं घर आहे. इथे एक घर आहे. अजून दाखवतो समोरून तुम्हाला एकदा दाखवतो. असं आहे नाही, एवढं फाउंडेशन लेवल आहे. इथे खाली जमिनी लेवल, जुनं बांधकाम तिथपर्यंत होतं. इकडे असं घर आहे आमचं दुसरं वालं. आमचा कुंभारवाडा आहे हा. सातारा जिल्ह्यात गोजेगाव म्हणून गाव आहे माझं. हे माझे आजोबा आहेत. हे असं आमचा 5 घरांचा कुंभारवाडा आहे, तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा मित्रांनो, आणि आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करा.